या बातमीचे प्रायोजक RS Mogle, Chatigalli, Solapur.
या शुभप्रसंगी मी प्रतिज्ञा करतो की माझे गाव स्वच्छ, जलसमृद्ध आणि शाश्वत विकासाच्या दिशेने नेण्यासाठी मी सक्रिय योगदान देईन. मी स्वच्छता, सुरक्षित पाणी आणि सार्वजनिक जबाबदारी या मूल्यांना माझ्या जीवनाचा भाग बनवीन. मी पाण्याच्या सुविधा आणि स्रोतांचे संरक्षण करीन.
लोकांच्या आग्रहास्तव योजनेला देण्यात आली मुदतवाढ. ब्रह्मसुमित्रा पतसंस्थेत आकर्षक अशा ठेव योजना. 365 दिवसांसाठी 1 लाख रुपये गुंतवा व मुदती अंती 1,10,516 रुपये मिळवा. 1 लाख रुपये गुंतवा व 180 दिवसांनी 1,05,054 रुपये मिळवा. एक वर्षासाठी 1 लाख रुपये गुंतवा व दरमहा 826 रुपये मिळवा. मर्यादित कालावधीसाठी सभासद होणे आवश्यक. नोंदणीकृत कार्यालय 7 अ, नाथ रेसिडेन्सी, मुरारजी पेठ, Solapur. संपर्क 9405120278.